ganpatibappamorya, Mangalmurti Morya. पंचांगानुसार सध्या श्रावण मास सुरू आहे. श्रावणात अनेक सण उत्सव साजरे होतात. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला विनायक चतुर्थी साजरी होत आहे. दर महिन्यात दोन चतुर्थी तिथी येतात, एक शुक्ल पक्षात तर दुसरी कृष्ण पक्षात. चतुर्थी तिथीला गणेश पूजनाची परंपरा आहे. हिंदू धर्मात गणपतीला विशेष महत्त्व आहे, तर या विनायक चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर या दिवशी दुर्वा गणपती व्रत देखील केले जाते. मग हे व्रत कसे करावे, तसेच या दिवशी कोणत्या सेवा कराव्या की ज्यामुळे आपल्याला गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळेल व आपल्या आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही, तसेच इच्छापूर्ती देखील होईल. ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः किंवा ganpatibappamorya लिहायला विसरू नका. गणपतीला प्रथम पूजनीय देवाचा दर्जा प्राप्त आहे. कुठल्याही शुभ कार्याची सुरुवात ही गणेश पूजनाने होते. अशात श्रावणात साजरी होणारी विनायक चतुर्थी विशेष आहे, कारण विनायक चतुर्थीच्या व्रताला शिवयोग आणि रवियोग देखील जुळून आला आहे. धार्मिकदृष्ट्या हे दोन्ही संयोग खूप महत्त्वाचे आहे. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील विनायक चतुर्थी आठ ऑगस्टला साजरी होत आहे. त्यानुसार चतुर्थी तिथी सात ऑगस्टला रात्री दहा वाजून पाच मिनिटांनी प्रारंभ होईल, तर आठ ऑगस्टला रात्री उशिरा बारा वाजून छत्तीस मिनिटांनी समाप्त होईल. हिंदू धर्मात उदय तिथीला महत्त्व आहे. त्यानुसार विनायक चतुर्थी आठ ऑगस्टला साजरी होईल. श्रावण सुरू झाला की हळूहळू गणपती बाप्पाच्या आगमनाचे वेध देखील लागतात. तर विनायक चतुर्थीला दुर्वा गणपती व्रत केले जाते. हे व्रत दोन, तीन अथवा पाच वर्ष देखील केले जाते. तुमच्या मनानुसार तुम्ही हे व्रत कितीही दिवस किंवा कितीही वर्ष करू शकता. श्रावणात शुक्ल चतुर्थीला व्रतारंभ करून पुढील सहा महिने प्रत्येक शुक्ल चतुर्थीला अशीच पूजा करून माघ शुक्ल चतुर्थीला व्रताचे उद्यापन केले तरी चालते. पौराणिक कथेनुसार अनलासूर नामक राक्षस पृथ्वीवर सर्वांना त्रास देत होता. सर्व देवांनी भगवान गणेश यांना प्रार्थना करून रक्षणार्थ धावा केला. बाप्पांनी राक्षसाशी तुंबळ युद्ध केले आणि रागाच्या भरात त्या असुराला खाऊन टाकले. परंतु त्या विषारी राक्षसाने बाप्पाच्या पोटात जाताच उपद्रव सुरू केला. बाप्पाच्या अंगाची लाही लाही होऊ लागली. तोंडातून प्रखर ज्वाला बाहेर पडू लागल्या. तो दाह शांत करण्यासाठी कश्यप ऋषींनी दुर्वांच्या एकवीस गाठी खाण्यासाठी दिल्या. तसेच एकवीस दुर्वाची जोडी अशा दुर्वा त्याच्या मस्तकावर ठेवल्या. आणि काय आश्चर्य, दुर्वांकूर गणेशाला अर्पण केल्यानंतर गणपतीच्या अंगाचा दाह शमला. दुर्वांनी आपला गुणधर्म दाखवला. तेव्हापासून गणपतीला दुर्वा आवडू लागल्या आणि गणपतीला पूजनात दुर्वांचे स्थान अत्यंत महत्त्वाचे मानले गेले. आणि तेव्हा गणपती बाप्पाने सांगितले की जो पण कोणी दुर्वा गणपती व्रत करेल किंवा दुर्वा मला अर्पण करेल त्याच्या सर्व मनोकामना ही नक्कीच पूर्ण होतील व त्याच्या आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही.
तर आता हे व्रत कसे करावे? आपल्याला आठ ऑगस्टला हे व्रत करायचे आहे. व्रत करताना सकाळी लवकर उठायचे आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. त्यानंतर आपण शुभ्र रंगाची वस्त्रे परिधान करायचे आहे. मग लाल रंग किंवा पिवळ्या रंगाची वस्त्र तुम्ही परिधान करू शकता. नंतर आता आपल्याला देवपूजा करायची आहे. प्रथम एक चौरंग मांडायचा आहे. त्या चौरंगावरती तुम्ही लाल किंवा सफेद कपडा हा अंथरू शकता. एक शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल वाहायचं आहे. नंतर आता आपल्याला एक कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये आपण पाणी टाकायचे आहे. आता कलशावर आपण एक पात्र ठेवायचे आहे. त्या पात्रामध्ये आपल्याला संपूर्ण दुर्वा पसरवायचे आहे. संपूर्ण ठिकाणी आपण दुर्वा पसरून त्या दुर्वांवर गणेशाच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. मग प्रथम आपण गणेशाला अभिषेक करायचा आहे. मग तुम्ही शुद्ध जलाने अभिषेक करू शकता किंवा पंचामृताने अभिषेक केला तरी पण चालेल. अभिषेक करत असताना आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही गणपती अथर्वशीचे पठण देखील करू शकता. विशेषतः घरामध्ये लहान मुले असतील तर त्यांना देखील तुम्ही गणपती बाप्पाला अभिषेक करायला सांगावा की ज्यामुळे गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा त्यांच्यावरती सदैव राहील व त्यांना कधीही अभ्यासामध्ये अडचण येणार नाही किंवा त्यांना नोकरीमध्ये देखील अडचणी अडथळ्यांचा सामना करावा लागणार नाही. जे काही आपण अभिषेक करताना पाणी टाकलं होतं तर ते पाणी आपल्याला थोडंसं ग्रहण करायचं आहे. यामुळे गणपती बाप्पाचा आपल्याला आशीर्वाद हा मिळत असतो. त्यानंतर गणपती बाप्पाला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आता गणपती बाप्पाची पूजा आपल्याला आपण जिथे दुर्वा ठेवल्या होत्या तिथेच आपल्याला गणपती बाप्पाच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. त्यानंतर गणेश चतुर्थीला वाहतात तशा मिळतील तेवढ्या विविध पत्री फुले असल्यास उत्तम, मात्र आघाडा शमी या पत्री आवर्जून आपण या दिवशी गणेशाला अर्पण करायच्याच आहे. धूप दीप नैवेद्य दाखवून आपण आरती करायची आहे. गणपती बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे, मग जास्वंदाचं फूल असेल किंवा डाळिंब असेल तर ते देखील आपण गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पाला चंदनाचा टीका देखील आपण लावायचा आहे. गणपती बाप्पाची आरती करायची आहे. धूप दीप नैवेद्य दाखवून आपण आरती करावी.
आरतीनंतर गणशेखर गणाध्यक्ष गौरीपुत्र गजानन व्रत संपूर्णतः यातू त्वत्प्रसादा दिभानन अशी प्रार्थना करावी. पूजेमध्ये दुर्वांना विशेष महत्त्व आहे, म्हणून इतर पत्रींप्रमाणेच दुर्वाही अर्पण कराव्यात. एरवी गणपतीची नावे घेत सहा दुर्वा वाहाव्यात. श्रावणात दुर्वा भरपूर उगवतात, तसेच इतर सर्व पत्री फुले सहज मिळू शकतात. व्रत फारसे अवघड नाही. व्रत करण्याच्या अगोदर आपण संकल्प देखील करू शकता की मी कोणत्या इच्छित मनोकामनेसाठी हे व्रत करत आहे आणि मग त्यानंतर तुम्ही हे व्रत करू शकता. वर्षातून आपल्याला फक्त एकदाच हे व्रत करायचं आहे, ते पण श्रावणामधील विनायक चतुर्थीलाच. त्यानंतर आता या दिवशी आपण उपाय कोणते करू शकतो, तर या दिवशी आपल्याला दुर्वांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे.
तुमच्या इथे जिथे पण गणपती बाप्पाचं मंदिर असेल तिथे आपल्याला जायचं आहे. गणपती बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे, मग दुर्वा असेल, जास्वंदीचं फूल असेल, डाळिंब असेल, या सर्व वस्तू घेऊन गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. या सर्व वस्तू बाप्पाला अर्पण करायच्या आहे. हे अर्पण करत असताना गणपती बाप्पाला तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे, अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असू द्या, मग घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा मुलांचा आजारपण असेल, वादविवाद भांडणतंटे होत असतील, जे काही आहे ते आपण गणपती बाप्पाला सांगायचं आहे. त्यानंतर आपण गणपती बाप्पासमोर बसून किंवा अगदी मंदिराच्या परिसरामध्ये बसला तरी पण चालेल. आपण गणपती स्तोत्र हे अकरा वेळा म्हणायचं आहे. अगदी म्हणणे अवघड वाटत असेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता किंवा तुम्ही ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण बाप्पाची पूजा करायची आहे. बाप्पा कधीच आपल्याला कसलीच कमतरता ही भासू देत नाही. आता ही पूजा झाल्यानंतर आपण तिथून गणपती बाप्पाजवळून एक दुर्वाची जोडी उचलून आणायची आहे. मग तुमचीच दुर्वाची जोडी उचलली पाहिजे असेही काही नाही, दुसरी दुर्वाची जोडी आणली तरी पण चालेल. ही दुर्वा आणल्यानंतर आपण आपल्या घरी यायचं आहे. घरी येताना मध्ये रस्त्यात कुठेही थांबायचं नाही किंवा कुणासोबतही बोलायचं नाही. आल्यानंतर प्रथम आपल्या मुख्य दरवाजामध्ये ही दुर्वाची जोडी खाली ठेवायची आहे. आपण जशा प्रकारे झाडू मारतो तशा प्रकारे ही दुर्वा आपल्याला थोडीशी पसरून घ्यायची आहे आणि त्यानंतर थोड्या वेळ पाच मिनिटं ही दुर्वा आपल्याला तिथे मुख्य दरवाजामध्ये ठेवायची आहे. त्यानंतर ही दुर्वा आपण उचलून परत आपली जिथे पण आपण पैसे ठेवतो तिथे ठेवायची आहे. आपल्याला तिजोरीमध्ये ही दुर्वा ठेवायची आहे. हा जर उपाय तुम्ही विनायक चतुर्थीच्या दिवशी केला तर तुमच्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासणार नाही. पैसा आपल्याला कधीही कमी पडणार नाही. जेव्हा तुम्ही दुर्वा परत बाप्पाच्या मंदिरामधून आणत असता तेव्हा देखील तुम्ही बाप्पाला सांगा की मी हा उपाय कशासाठी करत आहे. मग जे काही आहे ते तुम्ही गणपती बाप्पाला नक्कीच सांगू शकता. तसेच या दिवशी आपण जेव्हा गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करत असतो तेव्हा आपण श्री गणेशाय नमः दुर्वांकुरण समर्पयामी, श्री गणेशाय नमः दुर्वांकुरण समर्पयामी या मंत्राचा जप करायचा आहे आणि मगच आपण दुर्वा या बाप्पाला अर्पण करायचे आहे. याशिवाय ज्यांना हा उपाय करणे शक्य होत नसेल तर त्यांनी या दिवशी घराच्या पूर्वेला मातीच्या भांड्यात दुर्वा या लावायच्या आहे. या दुर्वांवर दररोज गणेशाचे ध्यान करताना जल अर्पण करावे. तुमच्या घरात समृद्धी येण्यास सुरुवात होईल. या भांड्यात उगवलेली दुर्वा ही प्रत्येक आपण बुधवारी किंवा sankashtichaturthi असेल, विनायक चतुर्थी असेल तेव्हा गणपती बाप्पाला अर्पण करायची आहे. यामुळे बाप्पाचा आशीर्वाद हा तर आपल्यावरती सदैव असतो, तसेच आपल्या घरामध्ये कसलीच कमतरता ही भासत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये ganpatibappamorya जरूर लिहा. धन्यवाद.